तर ताईनो, हा व्हिडिओ गेल्या महिन्यातला 27 तारखेचा आहे. ज्या दिवशी लाडो चाललेली त्या दिवसाचा व्हिडिओ शूट केला होता, पण तुम्हाला उशिरा येत आहे त्यासाठी क्षमा असावी. आणि हा लास्ट व्हिडिओ होता लाडोचा आपल्या ब्लॉगमध्ये. तर असं लाडोचा फोन वगैरे रोज चालू आहे, 2-3 दिवसाला व्हिडिओ कॉल करते.
लाडो इधर देख, इधर देख. ए दादाने कॅडबरी आणली, दादाने कॅडबरी कॅडबरी दे तिला. नको लाडो, नको.
लाडो.
ए देख, ए देख, ए देख, ए देख.
लाडो.
ए देख, ए देख दादा देख. वाह, दिखा दिखा मुंह दिखा. कौन दिया? वाह, पप्पीले पप्पीले बाबूले. तू खा, तू खा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. तर आज लाडू जाणार आहे तिच्या घरी. लाडू बाय करो सबको, बाय बाय वगैरे काहीच करत नाही आज ती, जास्त वेळ थांबतच नाही, सारखी बाहेर पळत आहे. तर आज ताईने लाडू जाणार आहे तिच्या घरी. तर आता थोडा वेळात निघणार आहे. ते बघा टिक्का मला लावायला आली. बघा टिक्का लगाव, टिक्का लावला बघा. हाय कर दो बाबू, हाय कर दो. नाही, आज तिचा मूडच नाही बोलायचा व्हिडिओमध्ये. तर लाडू आज जाणार आहे. थोडासा तिचा शूट घेतलेला आहे आजचा. तर आता थोडं बसून पण घेतला, कारण की तिला हे बघा, हे बघा मस्ती बघा तिची. लाडू मस्ती, इतना मस्ती. हे बघा आर्यासोबत मस्ती करत आहे. आर्याला सर्व ना ते टिक्का येऊन लावत आहे. आधी कुंकू जे उमऱ्यात टाकते ना ते तिला खूप आवडतं. हे बघा लाडू दिखाव. हे बघा साहेब फुलं बिलं कसे टाकले लाडूने. लाडो